नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. लाडकी बहीण योजनेमध्ये होणारे बदल, या योजनेसंदर्भात घेतले जाणारे निर्णय, सर्व माहिती पाहिजे असेल तर गरजेचं आहे चॅनल सबस्क्राईब करणे, जेणेकरून या योजनेची तुमची कोणतीच अपडेट मिस होणार नाही. सुरुवात करण्या अगोदर सबस्क्राईब करून ठेवा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट सुरू करूया. पहा, ज्या महिलांना 17 तारखेला पैसे आले नाहीत त्यांच्या संदर्भात महत्त्वाची माहिती आहे. आता त्यांना नवीन SMS जे आहे ते येण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला मेसेज आलेला आहे का चेक करा. हा मेसेज आला असेल तर तुम्हाला तात्काळ एक काम करायचं आहे. नेमका कोणता आहे मेसेज पाहूया. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत 31 जुलैपर्यंत मंजूर करण्यात आलेल्या अर्जानुसार 17 ऑगस्टला लाभ वितरित करण्यात आला आहे. 17 ऑगस्टला 1 कोटीपेक्षा जास्त महिलांना 17 ऑगस्टपर्यंत पैसे जे आहेत ते वितरित करण्यात आलेले आहेत. अर्जानुसार लाभ वितरणाचा दुसरा टप्पा 31 ऑगस्ट रोजी होण्याची शक्यता असल्याने जिल्ह्यातील सर्व लाभार्थी महिलांनी त्यांचे बँक खात्याची KYC प्रक्रिया तातडीने पूर्ण करायची आहे, असं आवाहन जे आहे ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. महिलांसाठी सुरू करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनेमध्ये प्रत्येक महिलेला दर महिन्याला 1,500 रुपये अशाप्रमाणे देण्यात येणार आहेत आणि या योजनेची सुरुवात 1 जुलैपासून सुरू झालेली आहे. जुलैचा एक हप्ता, ऑगस्टचा एक हप्ता आणि सप्टेंबरचा एक हप्ता अशा प्रकारे ज्या महिला राहिलेल्या आहेत आता त्यांना दुसऱ्या हप्त्यामध्ये 4,500 रुपये DBT अंतर्गत म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून महिलांच्या अकाउंटला ट्रान्सफर करण्यात येणार आहेत. त्यासाठी तुमचं आधार बँकेशी सीडिंग असणं गरजेचं आहे. आधार बँक अकाउंटला सीडिंग नसेल तर तुम्हाला या योजनेचे पैसे येणार नाहीत. त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोहिमा राबवण्यात येत आहेत आणि या ठिकाणी गडचिरोली या जिल्ह्याअंतर्गत बातमी पाहत आहात. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून महिलांना SMS येत आहेत, त्यामध्ये त्यांना eKYC जी आहे ती प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आवाहन करण्यात येत आहे आणि त्या संदर्भातले मेसेज जे आहेत ते महिलांना येत आहेत. या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 2,17,388 अर्ज प्राप्त झाले असून 1,54,632 अर्ज मंजूर करून लाभ वितरणासाठी शासनाकडे पाठवण्यात आले आहेत. तसेच नव्याने प्राप्त अर्जही शासनाकडे पाठवण्यात आलेले आहेत. पहिल्या टप्प्यातील 1,33,000 महिलांना प्रत्येकी 3,000 रुपये लाभ वितरित करण्यात आलेला आहे. eKYC पूर्ण नसल्याने ज्या महिलांच्या खात्यात रक्कम अद्यापपर्यंत जमा झाली नाही त्या लाभार्थी महिलांना eKYC प्रक्रिया पूर्ण करायची आहे, हे गरजेचं आहे, तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आणि त्यामुळेच ज्या महिला प्रलंबित आहेत या योजनेच्या लाभापासून त्यांना अशा प्रकारचे मेसेज जे आहेत ते येण्यास सुरुवात झालेली आहे. शासनातर्फे मोबाईलवरती संदेश पाठवण्यात येत आहे, त्यामध्ये तुमचं जे खातं आहे ते आधार सीडिंग करून eKYC जी आहे ती पूर्ण करायची आहे असं या मेसेजमध्ये सांगण्यात येत आहे. जर तुम्हाला असा मेसेज आलेला असेल तर नक्की तुम्ही तातडीने ही eKYC जी आहे ती प्रक्रिया पूर्ण करा आणि बँक अकाउंटशी आधार सीडिंग नसेल तर करून घ्या, तरच तुम्हाला पैसे येणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल देखील सबस्क्राईब करा. खूप महत्त्वाची माहिती आहे. ज्या महिलांनी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज केलेले आहेत अशा महिलांना आता पुढच्या महिन्यामध्ये 4,500 रुपये देण्यात येणार आहेत. परंतु ज्या महिलांनी 31 जुलैपर्यंत अर्ज केलेले आहेत त्यांना 31 ऑगस्टपर्यंत पैसे जे आहेत ते येणार आहेत. म्हणूनच या योजनेमध्ये होणारे वेळोवेळचे अपडेट, वेळोवेळचे बदल जाणून घ्यायचे असेल तर गरजेचं आहे सबस्क्राईब करणं. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.